नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. भारत हा तरुणांचा देश असल्याचं म्हटलं जातं. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीतही ही बाब अधोरेखित झाली आहे. देशात लोकसभा निवडणुकीसाठी 1.75 कोटींहून अधिक नवमतदार आहेत. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत नवमतदारच नवीन सरकार बनवणार असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 97 कोटींहून अधिक मतदार आहेत. त्यामध्ये 1.82 कोटी पहिल्यांदा मतदान करणारे नवमतदार आहेत. 21.5 कोटी हे 18 ते 29 या वयोगटातील तरुण मतदार आहेत आणि 18 ते 29 या वयोगटातील 21.5 कोटी मतदार आहेत. ओडिशा, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या राज्यांच्या विधानसभेसाठीही निवडणुकीची घोषणा आयोगाने केली आहे. महाराष्ट्रासह 26 जागांवर पोटनिवडणुका होणार आहेत. 7 टप्प्यात मतदान होणार आहे. 4 जूनला मतमोजणी आहे. तर महाराष्ट्रात नेमकं कधी होणार आहे मतदान? पहिला टप्पा हा 19 एप्रिल रोजी होणार आहे. रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर इथे या निवडणुका पार पडणार आहेत. दुसरा टप्पा 26 एप्रिल रोजी होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या ठिकाणी पार पडेल. तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले इथे मतदान होणार आहे. चौथा टप्पा 13 मे रोजी होणार असून नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड इथे निवडणुका होणार आहेत. शेवटच्या पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील 6 मतदारसंघात निवडणुका पार पडणार आहेत.